हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये अगदी मनापासून स्वागत करते. ओनली 15 ते 20 मिनिटासाठी चालू केलेली आहे आता, कारण की अबीर येण्याची वेळ झालेली आहे. तर म्हटलं चला, थोडा वेळ होता, तर म्हटलं चला त्रिशूला टाकले झोक्यामध्ये, झोपेल आता ते. मध्ये मध्ये थोड्या थोड्या वेळासाठी चालू करत जाते लाईव्ह स्ट्रीम. 1 वाजता आहे आपला लाईव्हचा टायमिंग तसं तर. काय त्रिशू? हॅलो विक्रम भाऊ, स्वागत आहे अगदी मनापासून. झालंय का चहा, नाश्ता, जेवण वगैरे झालं की नाही? ताई साहेब, लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणीला लाईक डन. धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद. झालाय का नाश्ता वगैरे झालाय का तुमचा? नाश्ता वगैरे झाला की नाही? त्रिशू मॅडम काय अजून झोपलेल्या नाही आहेत, चालू आहे झोपून झोक्यामध्ये. पण म्हटलं चला, शांत आहे, खाऊ वगैरे घातलेलं तिला आणि खेळले पण बराच वेळाची उठलेली आहे आज ती. 8:30-9 वाजेपासून उठलेली आहे. ताई साहेब, आज एकादस आहे. ओके, ठीक आहे. मग फराळ वगैरे झाला की नाही? फराळ झाला की नाही? नाही. मग आता कामावर आलेले आहात का? कामावर आलेत का आता मग तुम्ही? त्रिशा, पडशील तू. ताई साहेब, आता डब्बा आलाय. ओके, ठीक आहे. करा मग फराळ, आधी फराळ करून घ्या. मी काय जास्त वेळ नाही बोलणार आहे, फक्त 10-15 मिनिटात चालू केलेली आहे, कारण की मग अबीर येतो, अबीरकडचं थोडं बघावं लागतं. मग त्यानंतर करेन, मग नंतर 1 वाजता स्टार्ट करेन, कारण की आज झोपेल त्रिशिका, लवकर उठलेली आहे आज, तर झोपेल मग आता. ओके.
रात्रीला तुमची आठवण काढत होते, मनोज भाऊ काढत होते, बोलत होते विक्रमादित्य आले नाहीत का? मी म्हटलं विक्रमादित्य गेले असतील म्हणलं, कोमामध्ये झोपी गेले असतील म्हणलं. <laughs> रात्री 11:30ला चालू केलेली. 11:30ला काय तुम्ही जागी नाही राहणार, कारण की सकाळी तुमचं काम लवकर चालू होतं, त्यामुळे रात्री लवकर झोपत असणार तुम्ही. जगन्नाथ भाऊ सेड हाय, हॅलो, स्वागत आहे. रात्री काय होतं, रात्री 12 वाजेपर्यंत काय झोपत नाही. ताई साहेब एक छोटासा प्रश्न आहे. ओके ठीक आहे, विचारा. काय झालंय त्रिशू? विचारा, जर मला माहीत असेल तर सांगेन मी, आणि जर मला माहीत नसेल तर नेक्स्ट लाईव्ह स्ट्रीममध्ये सांगेन मी, असं करेन. कारण की कसं आहे, प्रत्येकच गोष्ट एकदम कसं सारखं माहीत नसतं आपल्याला, असं होतं. विचारा. प्रश्न हा धार्मिक आहे. ओके ठीक आहे, विचारू शकता. मी म्हणते ना, जर मला सांगता आलं तर मी नक्की सांगेन. जर मला सांगता नाही आलं तर मी त्यावर नेमकं काय आहे, काय सांगता येईल व्यवस्थित त्या उत्तर, हे शोधाशोध करून त्यानंतर सांगेन मग. विचारा, विचारू शकता. जर मला आत्ता सांगता आलं तर मी आत्ताच सांगेन मग लगेच. एक मिनिट थांबा, पण कॅमेरा फक्त बंद करते. दादू. त्रिशा, त्रिशा परेशान करते. ओ टीव्ही चालूच नाही झाली, थांबा. काय आहे त्रिशा, अशी का करतेस? टीव्ही लावतो, टीव्ही लावू, थांबा.
करत आहे त्रिशा. एरवी अबीर परेशान करतो, आज त्रिशा परेशान करत आहे. काय म्हणतात? हां, ताई साहेब, तुमच्या घरी जर गणपती बसला असेल त्यावेळी ज्यावेळी तुम्ही नैवेद्य दावता त्यावेळी भुकेला व्यक्ती आला तर तुम्ही कोणता तो प्रसाद देता? म्हणजे मला समजलं नाही नेमकं विक्रम भाऊ. म्हणजे आपण देवाला जो ठेवणार आहोत नैवेद्य त्या संबंधी म्हणताय का? म्हणजे आपण ठेवत आहोत नैवेद्य आणि त्याच वेळी जर कोणी आले आपल्या दारी तर त्याला आपण नेमका कोणता प्रसाद देणार, असं काहीतरी विचारताय का? एक्झॅक्ट मला समजलं नाही. <laughs> ताई साहेब, तुमच्या घरी जर गणपती बसला असेल व त्यावेळी ज्यावेळी तुम्ही गणपतीला नैवेद्य दावता, नक्कीच आपण जो देवाला प्रसाद ठेवणार आहोत तो प्रसाद आपण त्या भुकेल्या व्यक्तीला दिला तरीही ते त्याच्या पोटात जाणारच आहे, असं आहे. मग तोही द्यायला मी काही हरकत करणार नाही. जो देवापुढे आपण ठेवणार आहोत तो प्रसाद त्या व्यक्तीला द्यायलाही माझी काही हरकत नसणार त्या क्षणी. हाय चंद्रकोर, हॅलो अण्णाभाऊ. ताई साहेब, तो प्रसाद गणपतीला दावा की त्या भुकेलेला प्रसाद द्या? त्या भुकेल्याला देणार मी. गणपती बाप्पापर्यंत आपल्याशी श्रद्धा आहे, श्रद्धा ही मनातून असते, असं आहे. आपण कितीही म्हणजे देवाकडे गेलो, म्हणजे जाणं हे ठीक आहे, जातो वगैरे, आपल्या मनातच श्रद्धा नसेल, एखाद्या गोष्टीची निष्ठा नसेल, त्याचा काहीच उपयोग नाही. म्हणून म्हणतात कधीही पूजा वगैरे करत असताना मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये वगैरे सांगायचे त्या चॅनलवरती की एखादी वस्तू तुमच्याकडे नसली तरीही चालेल, पण तुमच्या मनामध्ये श्रद्धा असणं गरजेचं आहे. कोणतीही गोष्ट करत असताना आपल्याला देवाला जेव्हा आपण पूजा वगैरे करतो ना, सगळं साहित्य आपण हे करतो, हे साहित्य हवंय, ते साहित्य हवंय, मग त्या साहित्यामध्ये काही कमी असली तर चालेल, पण तुमच्या मनातील श्रद्धा कमी नसायला हवी. नुसता हात जरी जोडले आपण, अगदी घरातून जरी आपण मनोभावे हात जोडले तरीही ती जी भावना आहे ती पोहोचत असते. एक असतं जेव्हा म्हणतात ना आपण की कोणाचं तरी भलं करतो तेव्हा आपलंही भलं होत असतं, असं आहे. ती भावना आहे, काही गोष्टी आहेत. एखाद्याचा राग जास्त वेळ आपण मनात न ठेवणं ही सुद्धा एक चांगली गोष्ट आहे. मला तर असं आहे की असं नाही की अगदीच मला राग येत नाही, येतो मला राग येतो कधी काही गोष्टी झाल्या तर, पण मी जास्त वेळासाठी पुढच्या व्यक्तीचा राग मनामध्ये कधीच ठेवत नाही, कारण की त्याचा त्रास मलाच होतो. मी एकतर तो विचार करत नाही, त्या गोष्टींचा विचार करणं सोडून देते आणि असू दे. मला असं निगेटिव्ह गोष्टी जास्त विचार करायला जास्त आवडत नाहीत. मला असं वाटतं की जेवढं सकारात्मक विचार करता येईल तेवढं करत राहायचं, हसत राहायचं, छान राहायचं, आपल्या आपल्या कामामध्ये बिझी राहायचं, असं आयुष्य मला आवडतं.
गुड म्हणतात विक्रम भाऊ. होय भाऊ, माझं तर असंच आहे. डायरेक्टली मी जे खरंच मी त्या क्षणी केलं असतं तेच मी सांगितलेलं आहे की नक्कीच मी जर देवाला तो प्रसाद आपण आता ठेवतोयच आणि त्याच व्यक्ती आपल्या घरी जर कोणी आलंय आणि अगदी भुकेला आहे आणि जेवायला मागतंय, तर नक्कीच आपण तो प्रसाद त्याला दिलेला जास्त योग्य असेल, असं आहे. आणि म्हणजे आई वगैरे बनवायची ना देवासाठी प्रसाद वगैरे, तर लहान मुलं काय लगेच मागतात लहान मुलं. तर माझी आई नेहमी म्हणायची, लहान मुलांमध्येच देव आहे, असं काही नाही आहे की प्रसाद आपला हे होऊन जाईल किंवा काय, असं खाऊ द्यायची माझी आई. खाऊ द्यायची, खा म्हणायची, लहान मुलांना खा म्हणायची, खाऊ शकता, असं काही नाही. आपण मोठे आहोत, मोठ्यांना थोडं समजतं आपल्याला, मग आपण जर थोडं पाळलं तर ठीक आहे की देवाला आपल्याला प्रसाद नैवेद्य ठेवायचा आहे, थोडा वेळ आपण थांबलेलं बरं. पण लहान मुलांना नाही समजत ना, मग त्यांना आपण हे करू नाही शकत, रोकटोक नाही करायचे, त्यांना खाऊ द्यायचं असं. आमच्या घरी तर मी बनवते ना, लगेच खातात. अबीर, अनन्या, त्रिशिका खातात आधीच, देवाला ठेवायच्या आधीच त्यांचं चालू असतं, असं होतं. असं. चला, बॅक झालात की काय विक्रम भाऊ तुम्ही? थोडं ना मला त्रिशिकामध्ये परेशान करत होती. ताई साहेब त्याला श्रद्धा म्हणतात, अंधश्रद्धा नाही. नक्कीच ते तर आहेच ना भाऊ, तेच आहे. काही गोष्टी ज्या आहेत ना आपल्यावरच आहेत. त्रिशिका जास्त परेशान करते मला, एरवी नाही करत. झोक्यात बसेना नीट. विक्रम भाऊ सांगते मी, कॉल अबीर मित्राचा कॉल आलेला राजवीरचा, त्याला सुट्टी आहे आणि अबीरला काही सुट्टी नव्हती. राजवीर वेगळ्या शाळेत आहे, अबीर वेगळ्या शाळेत आहे, आधी एकत्र होते ते. तर अबीर आला की नाही म्हणून विचारायला येत असेल. तर अंधश्रद्धा आणि श्रद्धा ह्यामध्ये अगदी बारीकशी लाईन असते. जेव्हा आपण आपल्या भल्यासाठी एखाद्याचं नुकसान करायलाही मागे पुढे पाहत नाही आणि काहीतरी अशा वेगळ्या याच्यामध्ये हे जातो, वाईट काहीतरी कृत्य करतो किंवा काहीतरी, ती अंधश्रद्धा आहे. आणि जेव्हा आपण इतरांचं काही नुकसान होऊ नये, आपल्यामुळे कोणाचं मनही दुखू नये, हा जो विचार करतो, त्या विचाराने जेव्हा जगतो, ते श्रद्धापूर्ण जगणं आहे आपलं, असं मला वाटतं. आणि म्हणजे येतो मला, मी असं नाही म्हणत की मला राग वगैरे येत नाही, येते, मलाही येते. काही गोष्टी खटकतात कधी कधी, कोणाच्या काही गोष्टी खटकतात, पण जास्त वेळ मी मनामध्ये त्या ठेवत नाही, सोडून देते. तो तो व्यक्ती किंवा तो विचार सोडून द्यायचा आणि पुढे चालायचं, असं जगते मग. दोघातील एक व्यक्ती, एक गणपती किंवा तो व्यक्ती, हां, त्या व्यक्तीलाच देईन, त्या व्यक्तीलाच देईन विक्रम भाऊ. जो व्यक्ती भुकेला आहे त्या व्यक्तीलाच देईन. आपल्या गणपती बाप्पापर्यंत तो नैवेद्य आपोआप जाईल. <laughs> असं आहे.
काय लिहिलंय? मोनाताईचा एक मॅसेज टाकला होता. काय म्हणतात, तो त्यांचा कालचा व्हिडिओ होता त्याबद्दल. ज्यावेळी मोनाताईने ते दूध महादेवाच्या पिंडीवरती अर्पण केलं त्याबद्दल मी मॅसेज टाकला. ओके. की ते दूध एखाद्या गरिबाच्या पोटात गेलं असतं. श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी म्हणून. होय, ते तर आहेच. ते आहे बरोबर. पण ते तिथे जाऊन आपण ते त्या गोष्टी करतच असतो ना, एक श्रद्धेने करतो आपण. तेही बरोबर आहे तुमचं. तुमचंही बरोबर आहे आणि आपण एक श्रद्धा म्हणून जातो ना पूजेला वगैरे. मग आपण अभिषेक वगैरे देवाला घालत असतो, करत असतो, ह्या गोष्टी आहेत त्या. त्यांनीही नक्कीच मोनाताईंनी सुद्धा जर एखाद्याला नक्कीच असं असेल कोणी तर त्यांनीही नक्कीच देवाला हे करण्यापेक्षा त्या व्यक्तीलाच दिलं असतं, असं मला वाटतं. मला तरी वाटतं असं. जेवण झालं का ताई? गंगाधर भाऊ, होय. <laughs> जेवण झालंय. आज गुलाबजाम, पुरी आणि वरण भात असं जेवण केलेलं आहे मी. हो, ते पण बरोबर आहे त्यांचं. होय विक्रम भाऊ, तेच ना? हां, एक आपण पूजेला जातो ना, तेव्हा आपण त्या गोष्टी करतो. आपलं मनोभावी आपल्या मनाच्या समाधानासाठी करत असतो त्या गोष्टी, असं. पण जसं मला असं वाटलं, पण जसं मला असं वाटलं. ओके, ठीक आहे. तुमचंही बरोबर आहे, काही चूक नाही आहे त्यामध्ये अगदीच. तुमचं झालंय का गंगाधर भाऊ जेवण? एक 5 मिनिट बोलेन फक्त अबीर येईपर्यंत, त्यानंतर बंद करेन. कारण काय आहे विक्रम भाऊ, त्रिशिका झोपलेली नाही आहे आणि तिला ना TV लावलेला आहे, तर TVचा आवाज का वाढवत नाही म्हणून ती चुळबुळ करते झोक्यामध्ये. <laughs> हो ताई, आमचं जेवण झालं. ओके, ठीक आहे गंगाधर भाऊ. हॅलो शेरणी, हॅलो, स्वागत आहे भाऊ. ठीक आहे ताई. ओके. गंगाधर भाऊ, बाकी काय चाललंय? बाकी वर्क वगैरे काय चाललंय? ज्यावेळी एखादी गोष्ट आपल्याला मिळत नाही त्यावेळी त्याची किंमत कळते ताई, म्हणून मी बोललो. अगदीच विक्रम भाऊ, ते तर आहेच. ज्यावेळी एखादी गोष्ट आपल्याला मिळत नाही त्यावेळीच आपल्याला त्या गोष्टीची किंमत कळत असते. हेही तितकंच गरजेचं आहे. आणि माझ्या बाबतीत म्हणाल तर कुठलीही गोष्ट मला सहज मिळालेली नाही आहे. कुठलीच गोष्ट मला सहज मिळाली, जी काही गोष्ट मला हवी आहे ती गोष्ट मला कधीच सहज मिळत नाही. त्यासाठी मला एकतर प्रयत्न करावे लागतात किंवा काहीतरी काहीतरी असं, कुठलीही छोटी गोष्ट असो, मोठी गोष्ट असो, काहीही असो. असं त्रिशिकाला खाली उतरायचं आहे.
घ्या, उतरा खाली. फिरायचंय का इकडे तिकडे? आ, इकडे तिकडे. कशी आहे तुम्ही? मी एकदम छान आहे. तुम्ही कशा आहात? चला, बंद करते आता. त्रिशा काय कडून खाली उतरलेली आहे आणि चुळबुळ चालू झालेली आहे. अबीर पण येईल आता. 1 वाजता चालू करेन लाईव्ह स्ट्रीम. झोपेल ती, त्यानंतर झोपेल. आता झोपी घालेन तिला मी. ठीक आहे विक्रम भाऊ, बोलूया आपण ह्याविषयी. तुमचंही बरोबर आहे. जय भीम. अगदीच अंबादास भाऊ, जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचंही. चला, बंद करते पण मी आता 1 वाजता करेन कनेक्ट. चालेल? कारण की एकदम ती रडायला वगैरे लागली ना, आता लाईव्हला प्रॉब्लेम येईल परत. तशी खेळते, भरवलेलं वगैरे आहे त्यामुळे. पण आता झोपी घालेन तिला, एक 12:30पर्यंत झोपी घालेन. त्यानंतर ताई साहेब उत्तर छान होतं. होय विक्रम भाऊ, ॲक्च्युअलमध्ये जे मी त्या क्षणी जे केलं असतं तेच मी सांगितलेलं आहे. <laughs> दीपिका ताई नमस्कार. सातारचा वाघ, अगदीच नमस्कार तुम्हालाही. पण मी बंद करते जरा. 1 वाजता नंतर स्टार्ट करेन लाईव्ह स्ट्रीम, कारण की त्रिशा आहे जवळ माझ्या, त्यामुळे तिला झोपी घालेन आणि मग नंतर 1 वाजता स्टार्ट करेन. चला, बाय बाय.